मंडळी, लग्न म्हणजे एका वधुराणीसाठी सुखदुःखाचा मेळ असतो. मांडव सजला दारी, हळद लागणार अंगाला, सुखदुःखाच्या या वळणावर हुंदका आवरेना मनाला. मिठी कशी मारू आई, सावरत आली तू स्वतःला, भरलेल्या डोळ्यांनी मज आज हळद लावते अंगाला. लपवू कसा चेहरा आई, डोळे आज पाणावले, लागली हळद अंगा माझ्या, बापा डोळे का ग भरले. लावता हळद माझ्या बापा हुंदका आवरेना, लावली हळद गाली त्यांनी पण डोळ्यात माझ्या पाहेना. दोन दिवसाची पाहुणी मी ग सुन सासरची होणार, झाली लहानाची मोठी घरी आता माहेर तेच होणार. वरून हसते मी आई बाबा, आतून कोलमडून गेली, लेक लाडकी या घरची कशी पाहुणी ग मी झाली. भाऊ माझा बहीण माझी संगत माझी सुटणार, जाऊन परक्या घरी दीर ननंद भेटणार. कसं विसरू इथलं बालपण हात धरून मला शिकवलं, दिवस कसा आज उजळला त्याच हातांनी सासरच्या गाडीत नेऊन बसवलं. रडू मला आवरेना आई, कंठ माझा दाटला, लहानपणापासून धरलेला हात आज नको असतानाही सुटला. एका वधुराणीसाठी लग्न म्हणजे मंडळी खरं तर सुख दुःखाचा मेळ असतो.